तर मित्रांनो, संक्रांत म्हटलं की महिलांचा सजण्या सवरण्याचा सण, तसेच लहान मुलांचं बोरन्हाण सुद्धा असतं, त्यामुळे खूप छान वाटतं. आणि बघा मी अशा पद्धतीने तयार झाली आहे आणि हा जो साज आहे तो मी कुठून घेतला तुम्हाला पुढील व्हिडिओत सांगेल. मी कशी दिसते मला कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की सांगा.
कार्यक्रमात भेटता आम्हाला.
इथे बघा माझ्या मैत्रिणी आणि त्यांच्या काही फॅमिलीसुद्धा आलेल्या आहेत.
पाहुण्यांचं आगमन, पाहुण्यांचं आगमन. नमस्कार साहेब.
तर आम्ही आमंत्रण दिलं होतं सर्वांना, तर बघू शकता. तर माझ्या भा भारतीय मैत्रिणी आहे इंग्लंडमधल्या. त्यानंतर आम्ही भरपूर तयारी केली होती आणि हे बघा हा साजसुद्धा मी भारतातून मागवला होता.
ए, डेकोरेशन कसं झालंय?
तर हा जो साज मी अथांगसाठी मागवला त्याचा काहीच उपयोग झाला नाही, कारण अथांग तो साज घालण्यासाठी तयारच नव्हता, काढून टाकत होता. नो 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 म्हणायचा आणि पळून जायचा लांब. तर क-, घरामध्ये बच्चे कंपनी बघा किती दंगा करतायत आणि आपला अथांग बघा रेडी झालेला आहे. केससुद्धा कट करू देत नाही, केस बघा किती वाढलेत अथांगचे आणि तो साजही त्याने घालू दिला नाही. त्यानंतर तो मग्न झाला होता त्याच्या मित्रमैत्रिणींसोबत खेळण्यात. तर अशा पद्धतीने माझ्या मैत्रिणी आलेल्या आहेत. आता मी काहीच बोलणार नाही, तुम्हाला आपोआप सगळ्या गोष्टी बघायला मिळतील पुढे. नक्की कंटिन्यू बघा, कुम-, तुम्हालाही देखील खूप मज्जा येणार आहे.
मार मार दादाला. नाही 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 नाही. तोंड नको लावू. कर तू,
उसके लिए बोल रही थी, वो दूर हो गया, उठ नहीं रहा.
कर तू, तू कर तसं.
उठा देंगे
कर तू, कर तू. तोंडात नको आता.
थांब बाप्पा करायचं बाप्पा.
बरं, नो नो.
काय करावं, गाडी काढू का त्याची बाहेर?
काढ.
बस इथं बस, सिट डाउन. ये पीप पीप हे बघ, डान्स मस्त. काय करताय रे? ते बघ, हात आहे.
बाद में नहीं लगाया तो मैं धोने के पहले लगा देती हूँ, बाद में मुझे जान पे ही आता है और आपकी सिस्टर है?
आपण अंगावरती chocolate.
You literally you are seven years ते बघ, ते बघ, आता
मी
आता घे बघ.
बोलणं होतंय. काल तुझा झाला होता ना, ते बघ. ओय राहू, ते बघ, ते तिकडे बघायला आलोय आपण.
तिचे केस गळत आहे ॲक्च्युली, खूप गळत आहे राधाचे.
ते ते बघायचे.
माझे पण गळत आहे.
ऍक्च्युली ना
अभी नहीं इधर काय करायचं बघ, ही चॉकलेट खायचं ना, मग तुला ते करावं लागतं बघ की. बघ चॉकलेट, हे बघ काय माझ्याकडे चॉकलेट.
आमच्या घरातील माहोल बघा कसा झालाय, जणू की लग्न घरच आहे की काय.
जाऊ ना.
केअरफुली घ्या, छोटी ती खूपच. हा ये.
थांब नंतर.
भाऊ भाऊ
ओवी इकडे बघ, ध्रुवी अशी अशी उभी राहा, अशी.
मोठे ना.
ध्रुवी.
आता तुला हे चॉकलेट भेटणार.
अरे अरे.
इकडे बघ, मग तुला चॉकलेट भेटणार. कुठले चॉकलेट भेटले?
आता इकडे बघ, हे बघ दिवा.
नाही नाही.
आता
हे अजून हे.
ते गंध नाही, गंध. बहुत बहुत टीका हो गया, बहुत टीका हो गया.
सरप्राईज एक भेटतो.
टीव्ही
त्याला वाटतंय उसको लग रहा होगा ये.
आमच्या ह्यांनी मैत्रिणींना खूप हसवले. तुम्ही आत्ता बघितलं, आम्ही खूप हसत होतो. ते म्हणत होते की गंध खूप झाला, तर हिंदीतून बोलत होते बहुत गंदा हो गया, ज्यादा मत लगाओ. तर सगळ्या हसायला लागल्या.
ए स्वरा, आता दाखवतो काय. आता हे बघ, मी हाय
काय ग?
चौकी थांब थांब थांब, खायची चौकी मी आलेच.
टाक बरं तू. ओ, स्वराने मी टाकणार.
थांब हा. थांब थांब सर, राधा बसली इथे. राधा.
गुळाच्या भेलीला जशा माशा चिकटतात ना मित्रांनो, तशा पद्धतीने आमची मुलं बघा तुम्ही एकदम चिटकून बसलेली होती मला. <laughs> कधी आंटी चॉकलेट टाकतात आणि कधी आम्ही चॉकलेटांची लूट करतो. तर ह्याच प्रतीक्षेत आमचे चिमुकले इथे बसलेले आहेत. तर उशीर न करता आता आपण बोरन्हान करायला सुरुवात करूया. तर बघू शकता मुलं किती उत्सुक आहे की कधी आम्ही चॉकलेटची लूट करतो.
आयांकडे.
लांब बसते तुम्ही सगळेजण.
Ready ready
Radha.
हा.
steady go.
अरे नीचे नीचे.
नीचे.
I go one, I go one.
Radha घे चॉकलेट पकड.
हे धर.
बेबीजला पण द्या, बेबीजला पण द्या, छोट्या छोट्या बेबीज ज्या त्यांना पण द्या.
शेअर करायचं जितके पण
शेअर करायचं, हो शेअर करायचं.
घे राधा. राधा, फास्ट फास्ट. धर, राधा, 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 धर तुला.
राधाला
राधा, तुझ्या हातात ठेवते, द्यायचं नसतं कोणाला.
धर, धर तुला. हा, देतो ना मी.
अरे
गमतीचा भाग म्हणजे चॉकलेटची लूट करत असताना कोणाचा तरी हाताचा धक्का लागला आणि अथांग बघा, अथांगची गाडीच पलटी झाली आणि अथांग खाली कोसळला. तर अथांग बाजूला उभा राहून हसत होता मुलांकडे बघून की हे काय चालू आहे. अथांगलाही आश्चर्य वाटत होतं आणि तो पडला देखील. बघा कसा पळतोय.
काय झालं आता? आता
Five hundred points and these is one point. This is five hundred and one. Three. I got five hundred and three points.
Share करा, शेअर करा. ज्याला गोल्डन नाही भेटलं त्याला गोल्डन द्या.
मी घरीच नाश्ता बनवला होता. लहान मुलांना पप पॅटीस आणि कप केक आणि मोठ्या माणसांना दाबेली. तर असा बेत मी इथे नाश्त्याचा बनवला होता. बघू शकता सर्वजण दाबेली एन्जॉय करतायत. सर्वांना दाबेली खूप आवडली आणि मी सुद्धा वाढण्याच्या याच्या धावपळीत असल्यामुळे बऱ्यापैकी व्हिडिओ काढू शकले नाही. तर बघा सर्वांचा नाश्ता चालू आहे. मी प्रत्येकाला एक एक सर्व करते आहे. दोघी तिघी ज्यांची मुलं मोठी आहेत त्या मला मदतीला थांबल्या आणि बाकीच्यांना मी नाश्ता सर्व करत आहे. तर ज्यांची छोटी मुलं आहेत त्या नाश्ता करतायत. आणि किचनमध्ये बघा ममता आहे, चटणी लावते पावाला, तर ती सुद्धा मदत करत होती. इकडे सोनाली आहे, सोनाली नागपूरवरून आहे. तर सर्व महाराष्ट्रीयन मैत्रिणी आहे ते किचनमध्ये. आणि अर्चना आपल्या संगमनेरचीच आहे, तसं तिचं माहेर परभणीचं आहे.
ती अशी करते स्माईल.
इकडे बघा मस्तपैकी इथे नाश्ता एन्जॉय करायचं काम चाललंय. इकडे ईशाला खूप घाई होती, तिच्या हस्बंडचं काम होतं ऑफिसमध्ये, तर त्यांना जायचं होतं म्हणून मग तिला मी लवकर हळदी कुंकू दिलं. तर हळदी कुंकाच्या वाणमध्ये ह्या वर्षी मी गजरे वाटले. तर गजरे कुठून आणले, तर मी भारतातून मागवले होते. जी अर्चना तुम्हाला आत्ता दाखवली संगमनेरची, तिच्याकडे मी काही गोष्टी मागवल्या होत्या. तर हे बघा मी आर्टिफिशियल गजरे दिले, कारण रिअल गजरे इथे नसतात. आणि आता आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि नाव घेण्याचा कार्यक्रम तुम्ही स्वतःहून ऐका. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. पडलं नाही.
सब गिर रहे हैं मेरे को दो.
रहने दो मैं.
ए नाम लो, नाम नाम नहीं, वो इसमें उखाने में भी है ना.
गौरव. निशा में भी बताया था ना, बताओ ना.
मैंने बोला था ना प्रिपेयर करके रखो.
इतना नहीं आता बाबा.
आता है, बोलो बोलो बोलो, मराठी आता है तो नाम आता है.
सबसे प्यारा नवरा माझा था.
अरे
उसके आगे सबसे प्यारा मेरा नवरा और पति का नाम ही नहीं लिया.
अरे गौरव नाम रह गया ना, पति का नाम कहाँ है इसमें?
नाव आहे त्यांचा गौरव दादा जा आता.
आता सोनाली, सोनाली तर एकदम सोनाली सोनाली जशी हसते ना तसं खनखन उखाणा आहे.
कुछ भी बोल दिया मैंने.
आता लक्ष देऊन ऐका हा सगळ्यांनी.
Don't play with. ऐक माझा माझा ऐक, त्याच्याशी खेळू नको, त्यांचं खराब होऊन जाईल बघ ते.
उखाणा घ्या, उखाणा उखाणा उखाणा. महाराष्ट्रीयन लेडीजने घेतलाच पाहिजे.
अगं पण आता सवय नाही राहिली ना.
घ्या घ्या घ्या.
पटकन.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, वाहते वाकून.
अरे बापरे,
तुम्हा स- प्रवीण रावांचं नाव घेते, तुम्हा सर्वांचा मान राखून.
Oh my God, so innovative Sonali.
अरे वा वा वा, आमचा मान राखून म्हटलं आता आमच्या मानात ताट झालं. अभी आप भी ले लो नाम.
वॉल्यूम
यार मुझे तो पता नहीं था, मैं बताना चाहिए था ना क्या करके आना है.
मन से भी कर सकते हैं आप.
पता था, मैंने कुछ भी बोल दिया है, कुछ है नहीं ऐसा.
हाँ,
आ रहा है यार, मुझे तो समझ में नहीं आ रहा क्या बोलूं.
नाम नहीं है.
त्यांना हिंदीमध्ये नसते.
अरे यार, नाम नहीं लिया तो ऐसा बोलते ना, आप नाम लेने बोल रहे हो.
हिंदी सायडरमध्ये नसते.
काय
हिंदी सायडरमध्ये नाव नसते घेत.
माहिती आहे का? प्रिन्स म्हणायचं.
म्हणून म्हटलं एखादा बघू, लक्षात राहिलं तर वाचून, नाही तर वाचून दाखवू म्हणून.
आता नागपूरचा उखाणा आहे.
वा वा वा. पूर्वीचे लोक पूर्वीचे लोक हंडी घ्यायचे पाण्याने.
विदर्भात पुरी तुमच्यासाठी
ही पण विदर्भातली आहे का?
हा, विदर्भातला.
हो का?
तुझा घेतला का? चूज कर तुझा तुझा चूज कर, आम्हाला सांग बाकीचा चूज करतो आम्ही.
अर्चना, पाठ झाला.
उखाणा.
चालली प्रोसेस.
ए ऐका, उखाणा ऐका.
हा, सांग सांग.
स्वरा, असं नको करू.
आजकालच्या मुली मेकअप करण्यात आहे खूपच हौशी. निलेश रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
अरे वा वा वा, खूप छान खूप छान, मस्त.
सुबोध असेल.
ए, थांब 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 स्वरा, साईडला हो, मी मागितलं की नाही.
अरे लागेल अर्णव, सरक.
लागेल ना दरवाजा.
हात बीत लागून जाणार.
हा, निलेश राव चालू.
हात नको करू अर्णव त्याला. हा बघ, हात अडकेल.
ए कॉपी कॉपी.
काही नाही, काही नाही. तुला न न सांगता बघत एवढ्या जणी आहे ज्यांनी सांगितलं एक दोन न सांगता सांगशील.
प्रत्येकाला एक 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 द्यायला लागणार ना.
हो, मी सांगेल ना, सांगता.
ए ए रॉनी,
हा?
महादेवाच्या महादेवाच्या मंदिरात
रॉनी इकडे.
आणि ट्रे हातात घे, ट्रे हातात घे.
सोन्याचा कळस, गौरवचं नाव घ्यायला मला नाही आळस.
पूर्वीच्या बाया मागवा.
अरे वा वा,
अच्छा बाई,
नीट दे स्वरा, चुरगळू नको.
राधा, अर्चना, तिला आवाज द्या.
राधा, कम या.
रोनित, ए रोनित, तू हे शूट कर. बरोबर अँगल घ्यावं लागेल, एका हाताने नाही होणार.
खूपच मोठ्या ना खाली. सोन्याच्या ताटात सोन्याची वाटी, रामदास रावांचं नाव घेते साता जन्मासाठी.
वा वा वा, सात जन्म.
रिन्यू करतो रे.
नीट घे ना शूटिंग.
तसं नाही करताना.
I am expert at shooting all the things.
अरे रोना, इकडे ये.
I am expert at
Ronit,
इकडून करू. I am expert at doing.
हा, असं पूर्ण फ्रेम घे.
वापस व्हिडिओ सुरू करू.
स्टेबल ठेव, स्टेबल ठेव.
प्रमोद झालं.
स्टेबल ठेव.
काय? अय्या, नको.
थांब रे.
ए, कॉपी कॉपी.
थांब रे.
शूटिंग घ्यावं.
अंगणात वृंदावन, वृंदावन तुळस, प्रमोदरावांचे नाव घ्यायला मला नाही आलं.
सेम झालं हे तर. हे नाव चुकलं तर पाच वेळा घ्यावं लागेल हा.
हे बघ, असं असं स्टेबल ठेवायचा कॅमेरा कधी पण असं. नंतर जे बोलतोय त्याच्यावर घ्यायचा असं. घे ना, घे ना. इथं खाली बंद नको करू, चालू आहे.
घ्यायचं का तो?
ए, झालं का पाठ?
वाचून दाखव, वाच.
ते साडून निघू
मला तर नाही लक्षात राहते.
असं सरळ ठेव. आता टिकून जा.
नाव नाही घेणार का मग?
टिकून घे. असं हळूहळू, जास्त
दोन मिनिटात पाठ केले.
नाही ना, मला एक जुनं येतं ते म्हणजे.
हुशार आहे ती. जुनं गाणं म्हणणार आहे का?
एवढं नाही.
तिळगुळ घ्या.
गोड गोड बोला.
हा, नाव नाव वान नसतं असं.
सिम्पल नाव घेते, मला यातलं येत नाही.
तू काय म्हणत होता माझ्या पाठीवरती मारलं?
रीमा का नाही का?
हे घेतोय ना रे.
राम तो क्या रोज ही नाम लेती हूँ मैं अपने पति का, और कितना नाम लूँ? तेरे भी नाम ले रही थी मैं, गाली भी दे रही थी.
चलो, नाव.
काय होतं ते?
लांबू लांबू लांबू.
गॅसवर दोघी पण आल्या पाहिजे. नाव घ्यायला कसं कसं वाटतं?
हे कोण? हा, ये. हिचं पण
मेरा मेरा
संध्याकाळी सासूबाईंनी सांगितलं होतं मी हेच.
अरे स्वरा, साईडला.
मेरा पति था हाँ, ये कैसे याद है? बोले तो अभी आते आते गाली मार रही थी.
अरे लेने दे रे, नहीं तो हमारा झगड़ा हो जाएगा. लेने दो. दो हो, हो, हो. नहीं, उसने उंगली पकड़ के रखी. हाँ, चलो, नाम ले लो.
रितेश.
ऐसे नहीं, इसने कैसे लिया नाम?
मेरे को गाली बनाने.
मैंने पहले ही आते बोला था, लर्न करके रखो. कितना टाइम दिया? दो घंटे दिए मैंने. बोला था.
ए, आता माहिती आहे का सोनल, ती पाच उखाणे घेणार आहे. शूट करशील पाच उखाणे काकूचे.
ए, तुम्हाला पण दहा उखाणे घ्यावे लागणार.
नाही, सर्वांनी घेतले.
पाच उखाणे काकूची.
हा, जो कार्यक्रम अरेंज करतो ना तो घेत नसतो.
ए, अजून एक माणसाला करतीये.
कोणते पाहिजे? व्हाईट वाले पाहिजे का हे?
हाँ, अरे वो गिर रहा था, वो ना थ्रेड में बांधना पड़ेगा.
सगळ्या लेडीज दिसल्या पाहिजे.
Say hi.
Hello.
एवढे माझा उखाणा ऐकण्यासाठी बसलेले आहेत.
चलो अभी.
सौभाग्याचं लेणं म्हणजे नाकात नथ, कपाळी कुंकू, केसात गजरा. दिगंबर रावांचं नाव घेते, छत्रपती शिवाजी महाराजांना करून मानाचा मुजरा.
मस्त.
तर मित्रांनो, माझा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि अथांगचं बोरन्हान अगदी आनंदात हसत खेळत पार पडलं. तर अथांगचं बोरन्हान बघून तुम्हाला देखील हसायला आलं की नाही, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मी जो उखाणा घेतला आहे तो तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका. असेच नवनवीन इंटरेस्टिंग, मोटिवेशनल, एंटरटेनमेंटविषयीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्या पेजवर येत असते, तेव्हा आजच आपल्या पेजला फॉलो करा. भेटूयात पुढील कुठल्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.